इस्लामपूर मतदारसंघातून विधान परिषदेसाठी फिल्डिंग. भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गटातील नेते आक्रमक. जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यात त्यांच्या समर्थकांवर आत्मचिंतनाची वेळ आली आहे. दुसरीकडे मात्र भाजप आणि राष्ट्रवादीतील काही नेते विधान परिषदेवर जाण्यासाठी आक्रमक झाले आहेत. इच्छुक नेत्यांनी आपल्या मुंबई वाऱ्या वाढवल्या आहेत. भाजपचे devendrafadnavis आणि राष्ट्रवादीचे ajitpawar यांच्याकडे आमदारकीची फिल्डिंग लावली आहे. विधानसभा निवडणुकीत निशिकांत पाटील यांनी थेट आमदार जयंत पाटील यांच्यापुढे आव्हान उभं केलं आहे आणि याचा सारासार विचार करता निशिकांत पाटील यांना विधान परिषदेवर घेण्यासाठी त्यांच्या समर्थकांकडून प्रयत्न केले जात असल्याचं खात्रीशीर वृत्त आहे. आणि या उलट ajitpawar यांचे स्नेही राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष केदार पाटील आणि एन डी शुगरचे अध्यक्ष दत्ताजीराव पाटील यांनी यापूर्वीच विधान परिषदेसाठी ajitpawar यांच्याकडे साकडे घातले होते. दत्ताजीराव पाटील यांनी इस्लामपूर मतदारसंघात शैक्षणिक संस्था आणि ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली एन डी शुगर औद्योगिक कारखाना उभा केला. याला केदार पाटील यांची साथ आहे. दोन हजार चौदा साली पुणे पदवीधर मतदारसंघातून उमेदवार म्हणून दत्ताजीराव पाटील यांच्या नावाची चर्चा ajitpawar यांच्या गटात होती, परंतु सारंग पाटील यांचे नाव पुढे आले. त्यामुळे अरुण अण्णा लाड यांनी बंडखोरी केली. लढतीमध्ये भाजपचे चंद्रकांतदादा पाटील निवडून आले आणि तेव्हापासून दत्ताजीराव पाटील ajitpawar गटातून कार्यरत आहेत. त्यांच्याबरोबर वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील सक्रिय आहेत. एकंदरीत सध्या तरी इस्लामपूर मतदारसंघातून विधान परिषदेसाठी नेत्यांनी फिल्डिंग लावली आहे. Bureau report, S B N Marathi, Islampur.